अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हा सगळ्यांचे माझ्या या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स घेऊन आलो आहोत, जे आपल्याला दर गुरुवारी करायचे आहे. बघा, प्रत्येक वाराच्या वास्तू टिप्स ह्या वेगवेगळ्या असतात. तर आता गुरुवारच्या दिवशी आपल्याला कुठल्या वास्तू टिप्स फॉलो करायच्या आहेत किंवा कुठले उपाय, कुठल्या सेवा करायच्या आहेत, हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे 2 दिवस अगोदर हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला येत्या गुरुवारी त्या गोष्टी पाळता येतील. तर बघा, वास्तू टिप्स आपण का फॉलो करतो, तर आपल्या घरामध्ये कुठलाही वास्तुदोष निर्माण होऊ नये किंवा जर ऑलरेडी वास्तुदोष निर्माण झालेला असेल तर तो दूर जाण्यासाठी आपल्याला हे जे काही वास्तू टिप्स आहेत ते फॉलो करायचे आहेत. तर आता आपण घरामध्ये वास्तुशांती केलेली असेल, कितीही आपण काळजी घेत असलो तरीही कुठे ना कुठे कधी ना कधी वास्तुदोष हा निर्माण होतच असतो. <clears throat> आणि जो रोखण्यासाठी किंवा त्यापासून जो आपल्याला त्रास आहे तो आपल्याला त्रास होऊ नये याकरता हे वास्तू टिप्स आहेत, ते आपल्याला पाळायचे असतात. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे किंवा जी पहिली जी वास्तू टिप्स आहे ती अशी की गुरुवारच्या दिवशी आपल्याला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात आपण जर हळद टाकली तर प्रत्येकाचा जो गुरुग्रह आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर गुरु म्हटलं तर सगळ्या ग्रहांचा राजा आहे आणि हा गुरुग्रह ज्याचा मजबूत असतो त्याला कुठल्याही अडथळ्यांना सामोरं जाण्याची वेळच कधी येत नाही. त्यामुळे गुरुग्रह मजबूत असणं खूप गरजेचं आहे. गुरुबळ जर आपल्या पाठीशी असेल तर आपण कुठल्याही संकटावर अतिशय सोप्या पद्धतीने मात करू शकतो. तर आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे आणि हळद जर आपण विचार केला तर आयुर्वेदानुसार देखील त्याला खूप महत्त्व आहे. आपल्या सौंदर्याच्या दृष्टीने जर विचार केला तर हळदीच्या बाबतीत अनेक आपण सौंदर्य टिप्स देखील ऐकल्या असतील. त्या व्यतिरिक्त धार्मिकदृष्ट्या देखील हळदीला विशेष असं महत्त्व आहे.
तर कुठलीही पूजाविधी ही हळदीशिवाय होतच नाही. त्यामुळे कुठल्याही दृष्टीने विचार केला तर ही हळद ही तुमच्यासाठी उपयुक्त ठरणारीच आहे. त्यामुळे हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचीच आहे. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये हळद आणि गोमूत्र एकत्र करून सगळीकडे शिंपडायचं आहे. जर गोमूत्र नसेल तर गोमूत्रऐवजी तुम्ही जर गुलाबजल घेतलं तरीही चालणार आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र घ्या, नाहीतर गुलाबजल घ्या, किंवा तेही नसेल तर तुम्ही आपलं साधं पाणी घेतलं तरी चालेल. आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, कारण आता हळद म्हटलं तर असं कुठलंच घर नाही की जिथे आपल्याला हळद मिळणार नाही. त्यामुळे हळदी प्रत्येकाच्याच घरी असते, म्हणूनच आपण हे वास्तू टिप्स जे आहे ते शोधून काढलेलं आहे, जेणेकरून ते प्रत्येकाला करणं हे शक्य होईल. तर अशा प्रकारे हळद आणि गोमूत्र आपल्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर देखील आपल्याला उंबरा आपला स्वच्छ करून हळदीचे लेपन त्यावर करायचे आहे आणि त्यासाठी देखील आपण गोमूत्राचाच वापर करत असतो. पण वेळेवर तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजल घ्या किंवा साधं पाणी घ्या, पण पाणी जास्त घेऊ नका, थोडंसंच पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि ते संपूर्ण आपल्या उंबरठ्याला लावायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हळदीचं स्वस्तिक देखील काही ठिकाणी काढायचं आहे. तर त्यातलं पहिलं स्वस्तिक म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावर येत असतं आणि दुसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्या किचनमध्ये आपली जी गॅस शेगडी आहे तिच्यावर येत असतं, किंवा तिथल्या टाईल्सवर तुम्हाला काढायचं असेल तर तिथेही तुम्ही काढू शकता. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या तिजोरीवर सुद्धा काढायची आहे स्वस्तिक, तुळशी मातेजवळ सुद्धा काढू शकतात आणि आपलं जे देवघर आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही एक हळदीचं स्वस्तिक काढू शकतात. तर हे अशा कशा प्रकारचं काढायचं, तर त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि मग ते हळदीचं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर बघा पुढचा जो उपाय आहे तो असा की आपण गुरुवारच्या दिवशी जो दिवा प्रज्वलित करतो त्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. मग तो तुम्ही मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावलेला असू द्या, तुळशीजवळ लावलेला असू द्या किंवा देवाजवळ लावलेला असू द्या, कुठलाही दिवा असेल तर त्यामध्ये आपल्याला चिमूट चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि त्यानंतर तुळशीला देखील आपण गुरुवारच्या दिवशी कच्चं दूध अर्पण करत असतो. हे तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ऐकलं असेल, कारण या संबंधीचे व्हिडिओ आपण मागे बनवलेले होते.
तर तुळशीला आपण कच्चं दूध अर्पण करायचं आहे. ते गाईचं असू द्या किंवा म्हैशीचं असू द्या किंवा तुमच्याकडे दुधाची बॅग येत असेल ते असू द्या, पण तापवण्याच्या अगोदर आपल्याला 1-2 चमचे ते दूध काढून घ्यायचं आहे आणि तापवण्यापूर्वी ते जे आपण दूध काढणार आहोत ते टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने कच्चं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तर याने काय होतं, याने आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळते आणि त्यासोबतच चिमूटभर हळद देखील आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. पण ही हळद शुद्ध असायला हवी, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर ती हळद शुद्ध नसेल तर मग त्याचा जो काही विपरीत परिणाम आहे तो तुळशीवर होऊ शकतो, त्यामुळे तुळस सुकू शकते. म्हणून तुम्हाला सांगत आहे की हळद ही शुद्ध असेल तरच आपण तुळशीला ती अर्पण करू शकतो. त्यानंतर बघा, आपण जे देवपूजा करतो ना तेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो. आता गुरुवारच्या दिवशी काय करायचं, तर देवांना आपण आंघोळ घातल्यानंतर तर काय करायचं, तर हळद घ्यायची आहे आणि ही जी हळद आहे ती पूर्ण म्हणजे आपण जसं उटणं लावतो ना देवांना तशाच पद्धतीनं देवांनाही आपल्याला हळद लावायची आहे. आणि मग त्यानंतर पुन्हा एकदा देव स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग ते पुसून त्यांच्या जागेवर ठेवायचे आहे. तर दर गुरुवारी देवांना हळद ही लावायचीच आहे. त्यासोबतच गुरुवारी आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. आणि अभिषेक करताना काय करायचं, तर ते अभिषेक करण्यासाठी तुम्ही जे पंचामृत किंवा दूध किंवा काही तुमच्या जे असेल किंवा पाणी सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण पुरुष सुक्तम पवनानुसुतम तुम्हाला असं म्हणायचं आहे. काय म्हणायचंय, तर पुरुष सुक्तम पवनानुसुतम असं तुम्हाला म्हणायचं असतं ते जेव्हा तुम्ही पंचामृत बनवत असतात तेव्हा. आणि एकदा श्री सुक्तम असं म्हणायचं असतं, म्हणजे श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील तुम्हाला 111 वेळेस म्हणायचा असतो. आणि अशा पद्धतीने दर गुरुवारी आपल्याला अभिषेक हा करायचाच आहे. काही जण दररोज करतात, पण प्रत्येकाला दररोज करणं शक्य होत नसेल तर गुरुवारच्या दिवशी का होईना अभिषेक हा करायचाच आहे. त्यानंतर बघा, आपल्या देवघरामध्ये पूजा वगैरे झाल्यानंतर एक छोटासा छोटासा ग्लास बघा पूजेसाठी किंवा देवघरामध्ये ठेवण्यासाठी छोटे छोटे तांबे मिळतात, तुम्ही बघितले असतील. तर तो छोटा तांब्या जो आहे ते पाणी जे भरून त्यामध्ये ठेवायचं, आपण ठेवतोच नॉर्मली, तर त्यामध्ये सुद्धा चिमूटभर हळद टाकायची आणि ते झाकून आपण आपल्या देवघरामध्ये दिवसभर ठेवलं तरी चालेल आणि ते ठेवायचंच आहे. आता गुरुवारी दिवसभर ते राहणार आहे, रात्रभरही ठेवायचं आणि मग शुक्रवारी आपली आंघोळ झाल्यानंतर ते पाणी घ्यायचं आणि घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे ते पाणी.
थोडंसं प्रत्येकाला थोडं थोडं प्यायला जरी दिलं तरीही चालणार आहे. फक्त ज्याला उपवास असेल त्याला देऊ नका, कारण त्यामध्ये हळद आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या हळदीच्या पाण्याचा उपाय दर गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी ठेवायचं आणि शुक्रवारी ते काढून घरामध्ये शिंपडून ते तीर्थ म्हणून प्रत्येकाने थोडं थोडं प्यायचं आहे. आणि हा देखील उपाय तुम्ही थोडे दिवस करून बघा, याचा देखील खूप सकारात्मक अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. याने देखील आपल्या घरातल्या आर्थिक अडचणी, दरिद्रता किंवा जी काही वाईट बाधा आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला देखील विशेष असं महत्त्व दिलं जातं. आता पिंपळाच्या झाडाची आपण शनिवारी देखील पूजा करतो, पण गुरुवारी देखील पिंपळाच्या झाडाची पूजा करणे हे महत्त्वाचंच मानलं गेलं आहे. तर गुरुवारच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाला गूळ मिश्रित दूध अर्पण केलं, गूळ मिश्रित दूध म्हणजे दुधामध्ये गूळ मिक्स करायचं आणि ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं. असं केल्याने आपल्याला आर्थिक समस्या सुटण्यासाठी त्याची मदत मिळत असते. आणि त्यामुळे अशा पद्धतीने गूळ घ्यायचा, दूध घ्यायचं आणि हे जे काही मिश्रण आहे ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच पितृदेवताचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या अडचणी त्या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. आणि तुम्ही असं 11 गुरुवार किंवा 21, तुम्हाला जसं जमेल तसं 11 किंवा 21 गुरुवार किंवा कायमस्वरूपी गुरुवार जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला सकारात्मक असा अनुभव बघायला मिळेल. त्यानंतर केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा वास असतो असं तुम्ही ऐकलंही असेल. केळीच्या पानाला देखील प्रत्येक पूजेमध्ये महत्त्वही दिलं जातं. त्यामुळे या केळीच्या झाडाची देखील दर गुरुवारी आपल्याला पूजा करायची आहे आणि या केळीच्या झाडाला आपण गोड दूध अर्पण करू शकतो आणि या व्यतिरिक्त चिमूटभर हळद देखील अर्पण करू शकतो. या ठिकाणी शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा जरी दिवा लावला तरीही चालतं, पण एक दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा, कारण या ठिकाणी देखील एखादा माता लक्ष्मीचा जो तुम्हाला काही मंत्र येत असेल तो आणि भगवान विष्णूचा जो कुठला मंत्र येत असेल तो अशा प्रकारे 111 वेळेस तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. शक्य असल्यास त्या ठिकाणी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं, अशी सेवा जरी केली तरीही आर्थिक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. तर हा देखील एक छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. आता जर तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर तुम्हाला जर तो नियम पाळणं शक्य नसेल तर, कारण बऱ्याचशा ठिकाणी कंपनीमध्ये देखील ड्रेस कोड ठरवलेला असतो, मग आपण वेगळे कपडे घालून जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस आपण पिवळ्या रंगाचा रुमाल देखील जवळ बाळगू शकतो किंवा तिकडून आल्यानंतर पिवळ्या रंगाचा एखादा शर्ट असेल, पिवळ्या रंगाचा एखादा ड्रेस असेल तर तो आपण घालू शकतो. अशा प्रकारे गुरुग्रह मजबूत करून घेण्यासाठी दर गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आता वारानुसार जर आपण तशा पद्धतीचे कपडे परिधान केले तर निश्चितच त्या ग्रहाचा जो सकारात्मक परिणाम आहे तो आपल्यावर होत असतो. म्हणूनच ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा, पिवळ्या वस्तूचं दान गुरुवारच्या दिवशी जेव्हा जेव्हा ज्या ज्या गुरुवारी, आता प्रत्येक गुरुवारी करा असं नाही, पण प्रत्येक गुरुवारी अगदी प्रत्येकाला शक्य होतं असं पण नाही दानधर्म करणं, पण एखाद्याला गुरुवार का होईना दत्त महाराजांच्या स्वामींच्या मंदिरामध्ये तुम्ही चणा डाळ किंवा गूळ तुम्ही अर्पण करू शकता. केळी म्हणून केळी देखील तुम्ही प्रसाद म्हणून नेऊ शकता. अशा प्रकारे पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान करायचं आहे किंवा एखादी गरजू व्यक्ती दिसली आहे आणि ती भुकेली व्यक्ती आहे तर तिला देखील तुम्ही काहीतरी खाऊ घातलं, पण तो शक्यतो पिवळा रंग निवडा. अशा पद्धतीने जर आपण हे छोटे छोटे उपाय केले तर याने देखील आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. तर त्यानंतर काय म्हणजे काय काय करावं हे आपण जाणून घेतलं. आता काय करू नये हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही फरशी पुसली जात नाही असं म्हटलं जातं. आता काही ठिकाणी हा नियम पाळला जात नाही, पण शक्यतो गुरुवारच्या दिवशी आपल्याला सेवेसाठी वेळ काढायचा आहे. म्हणून ही जी जास्तीचे काम आहे ते आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचे नसतात. त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये. तर आदल्या दिवशी आपण जी स्वच्छता थोडी करून घ्यायची आहे, म्हणजे बुधवारी घरची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि गुरुवारचा दिवस जो काय आहे तो जास्तीत जास्त वेळ आपल्याला आपल्या सेवेसाठी द्यायचा आहे. या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी केस देखील धुवू नये. केस धुतल्याने गुरुग्रह जो आहे तो कमजोर होतो, गुरुबळ आपलं नष्ट होतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी महिलांनी तर केस धुवू नयेत. आपल्या पतीवर त्याचा आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणून हा देखील एक नियम आपल्याला गुरुवारच्या दिवशी पाळायचा आहे. आता गुरुवारच्या दिवशी जास्त साफसफाई देखील करू नये असं देखील म्हटलं जातं, कारण गुरुवार म्हटलं तर गुरूंचा वार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ हा आपल्या सेवांना द्यायचा आहे. जी काही स्वच्छता आहे ती तुम्हाला आदल्या दिवशी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी जणू काही स्वामी आपल्या घरात आलेले आहेत आणि त्यांच्यासाठीच आपला पूर्ण जो काही वेळ आहे तो आपल्याला स्वामींसाठी द्यायचा आहे आणि ती त्यांची सेवाच आपण त्या दिवशी करणार आहोत असा भाव आपल्या मनामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. म्हणून जास्तीची जी काही कामं आहेत ती नाही काही न काढता फक्त आणि फक्त सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींचे जर तुम्ही पालन केले तर आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे गुरुवारच असतो. गुरुवारच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्रातला 9वा अध्याय देखील वाचू शकता. त्याने देखील गुरूंचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. ज्यांना आर्थिक समस्या असतील त्यांनी गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा आवर्जून वाचावा. तर स्वामी भक्तांनो, गुरुवारच्या दिवशी कुठल्या वास्तू टिप्स आपण फॉलो करायच्या या संबंधीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकता. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून पुढची जी काही नवीन माहिती मी देणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.